Mankhurd परिसरात पासष्ट महिलांची फसवणूक करणाऱ्या दोघांना अटक. पैसे मिळवून देण्याच्या बहाण्याने काढलं परस्पर कर्ज. विविध योजनांचे पैसे मिळवून देण्याचं आमिष दाखवत पासष्ट महिलांच्या नावाने कर्ज घेतलं. त्या कर्जातून महागडे फोन खरेदी करून इतरांना कमी किमतीत विकल्याचा धक्कादायक प्रकार मानखुर्द परिसरात उघडकीस आलाय. या प्रकरणी पोलिसांनी मानखुर्द परिसरातून सुमित गायकवाड आणि चेंबूर परिसरातून राजू बोराडे यांना ताब्यात घेतलाय. यात अजून कोणाकोणाचा सहभाग आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. सुमित आणि राजू या दोघांनी मानखुर्द साठेनगर परिसरातून महिलांची कागदपत्रे घेऊन त्या महिलांच्या नावाने परस्पर कर्ज घेतलं. त्या कर्जाच्या पैशातून महागडे मोबाईल फोन खरेदी केले. ते मोबाईल इतरत्र कमी किमतीत विकले. या महिलांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी तत्काळ पोलीस ठाणे गाठलं आणि गुन्हा दाखल केला. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
मानखुर्दमध्ये साठेनगर वगैरे हा जो परिसर आहे, अत्यंत गरीब लोकांची वस्ती आहे. ते त्या गरीब लोकांचे आधार कार्ड, I card वगैरे जे आहेत ते घेऊन बजाज फायनान्स लिमिटेड जी कंपनी आहे, जी की लोन पुरवते, आमचे जे आरोपी आहेत, ह्या नवीन गुन्हा आम्ही एक चारशे वीसचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यातील जे दोन आरोपी आहेत त्यांनी हे जे गरीब लोकांचे डॉक्युमेंट्स आहेत त्याचा बेनिफिट हा लोन मिळवण्यासाठी घेतलेला आहे आणि ते जे लोक आहेत त्यांना फक्त चार ते पाच हजार रुपये त्यांनी पर पर्सन दिलेले आहेत आणि त्यावर त्यांनी जवळजवळ ऐंशी ऐंशी हजार जे ॲपलचे मोबाईल आहे ते खरेदी करण्याच्या दृष्टीने लोन घेतलेला आहे. परंतु या लोकांच्या नावे कोणत्याही प्रकारचं म्हणजे त्यांना कोणताही बेनिफिट झाले नाही. चार ते पाच हजार त्यांनी फक्त त्यांना दिलेले आहेत. तर आज बऱ्याचपैकी न्यूज वगैरे झालेल्या आहेत बऱ्याच ठिकाणी की शासनाची लाडकी बहीण योजनेअंतर्गत फसवणूक झालेली आहे, परंतु तसं कोणत्याही प्रकारचे कोणत्याही अँगल या केसमध्ये नाही आहे. यात लिटरली बजाज फायनान्सचे जे कर्मचारी आहेत ते त्यांनी गरीब लोकांचे डॉक्युमेंट्स घेऊन त्या लोनची प्रोसेस केलेली आहे आणि यांना गरीब लोकांना कोणत्याही प्रकारे ॲपलचा मोबाईल वगैरे मिळालेला नाही आहे.